एकेकाळी वृद्धांचा आजार मानला जाणारा हृदयविकार सध्या तरुण लोकसंख्येवर वाढत्या प्रमाणात परिणाम करतोय. धक्कादायक आकडेवारीनुसार 25% हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू 40 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींमध्ये होतात. पारंपरिक ओपन हार्ट सर्जरीला पर्याय म्हणून 50पेक्षा जास्त मिनिमल इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी म्हणजेच MICS cases यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत हे जाहीर करताना मेडीकव्हर हॉस्पिटल भोसरीला अभिमान वाटतो. MICS प्रक्रिया कोरोनरी धमनी रोग, हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अरुंद झाल्यामुळं निर्माण होणाऱ्या विकारावर उपचार करण्यासाठी करण्यात येतात. डॉक्टर आशिष बाविस्कर, कार्डिओव्हास्क्युलर थॉरॅसिक सर्जन आणि minimally invasive cardiac surgeon, Medicover hospital Bhosari म्हणाले, MICS हृदयाच्या शस्त्रक्रियेमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर दिसून येतो. रुग्णांना बरं होण्याची वेळ, उत्कृष्ट परिणाम तसंच कमीत कमी आक्रमकतेचा वापर केला जातो. आमच्या रुग्णांना उच्च दर्जाची सेवा प्रदान करून या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानात आघाडीवर असल्याचा आम्हाला अभिमान आहे, असं ते पुढे म्हणाले. मेडीकव्हर हॉस्पिटल भोसरी येथे आम्हाला कळवताना अभिमान वाटतो की आमच्या पुणे केंद्रात एकूण कार्डियाक शस्त्रक्रिया 60 ते 70% शस्त्रक्रिया MICS पद्धतीने केल्या जातात. शिवाय या क्रांतिकारी तंत्राचा वापर करून होणाऱ्या शस्त्रक्रियांमध्ये दरवर्षी 30%पेक्षा जास्त वाढ होताना दिसून येते. पारंपरिक ओपन हार्ट प्रक्रियेच्या विपरीत MICSमध्ये छातीच्या डाव्या बाजूला लहान चिरा देऊन शस्त्रक्रिया केली जाते, ज्यामुळे रुग्णांना अनेक फायदे होतात. विशेष म्हणजे MICS प्रक्रियेमध्ये रक्ताचा नाश फार कमी होतो, संसर्गाचा धोका देखील कमी होतो आणि केवळ 2 ते 3 सेमीचा चिरा असल्यानं व्रण देखील उमटत नाही. शिवाय MICS मधुमेह, दमा आणि धूम्रपान करणारे तसेच एकापेक्षा अधिक ब्लॉक असलेल्या रुग्णांवर देखील केला जाऊ शकतो. तसंच हृदयाशी संबंधित विविध प्रक्रिया जसं की झडप दुरुस्ती आणि बदलणं, हृदयाची गाठ आणि जन्मजात हृदयाच्या स्थितीसाठी ही प्रक्रिया केली जाऊ शकते. अनेक फायदे असलेल्या या शस्त्रक्रियेमुळे हृदयविकार असलेल्या रुग्णांचे जीवनमान उंचवण्यास निश्चितच मदत होते. अशा प्रकारची शस्त्रक्रिया मेडीकव्हर हॉस्पिटल भोसरी येथे अतिशय सहजतेने केल्या जातात.
मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आपण कार्डियाक सर्जरी डिपार्टमेंटमध्ये ओव्हरऑल आता MICS cases surgeries या ज्या आहेत त्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि बाकी सगळ्या कार्डियाक सर्जरीज मिळून एक 80पेक्षा जास्त झालेल्या आहेत आपल्याकडे केसेस. मिनिमली इन्व्हेसिव्ह केसेस ह्या that is something is proud moment for Medicover Hospital की ज्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि पुण्यामध्ये हे एक माइलस्टोनच म्हणता येईल आपल्याला की एवढ्या केसेस एका सेंटरमध्ये झालेल्या आहेत.
ह्या प्रकारच्या सर्जरीमुळे पेशंटला खूप जास्त बेनिफिट होतो आणि पेशंटची रिकव्हरी ही खूप फास्ट, लवकर होते, कॉस्मॅटिकली बेटर राहते आणि ओव्हरऑल म्हटलं तर क्वालिटी ऑफ लाईफ हे पेशंटचं खूप चांगलं राहतं सर्जरीनंतर.
काय फायदे आहेत या सर्जरीचे, थोडक्यात काय सांगाल?
ह्या सर्जरीमुळे पेशंटचं जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे, पेशंट पोस्ट ऑपरेटिव्ह डिस्चार्ज लवकर होतो, इन्फेक्शनची रिस्क कमी होते, नंतर पेशंट्स त्यांचे रुटीन जे लाईफ आहे ते रिझ्यूम लवकरात लवकर करू शकतात. एका 2 महिन्यामध्ये ते त्यांचा जॉब जो आहे तोही कंटिन्यू करू शकतात, इन्क्लुडिंग काही जर काम करणारे असेल, शेतात जाणारे लोक असतील तर तेही 2 महिन्यानंतर 1 ते 2 महिन्यामध्ये परत शेतात त्यांची कामं चालू करू शकतात.
याचे इक्विपमेंट वापरले त्यामध्ये भारतीय मेड इन इंडिया की कसं काय वापरलं?
त्याचे इक्विपमेंट जे आहेत ते भारतीय पण आहेत, इंटरनॅशनल स्टँडर्डचे आहेत भारतामध्ये सुद्धा. मेडिकव्हरमध्ये जे आहेत ते इंटरनॅशनल स्टँडर्डचे फॉरेनहून आलेले इक्विपमेंट्स आहेत.
ओके. ज्या ट्रॅडिशनल वेने आपण ऑपरेशन करतो त्याच्यामध्ये रक्ताची गरज खूप लागते, ऑन टेबल रक्त पण खूप जातं पेशंटचं. तुम्ही हे शॉर्टमध्ये करताय किंवा म्हणूया जे वापरताय पद्धती याच्यामध्ये, ते आम्हाला थोडं समजावून सांगा.
ह्या मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी म्हणजे बायपासमध्ये रक्तस्राव आणि रक्ताचे जे ब्लिडिंगचे जे चान्सेस असतात ते बऱ्यापैकी कमी असतात आणि ब्लड ट्रान्सफ्युजन कमी होतं आणि त्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजन रिलेटेड कॉम्प्लिकेशन्सही कमी होतात पेशंटमध्ये.
आणि किती ड्युरेशन, काळ किती लागतो एखादं ऑपरेशनसाठी?
ऑपरेशनला ऑन अन ॲव्हरेज 3 तास ते 4 तास हे लागतात. तीन
हे सगळं क्लॉटिंगमुळे होतं, क्लॉटिंग व्हायला लागल्यामुळे हे सगळं प्रकार होतो. तर याच्यामध्ये ते होऊ नये म्हणून स्ट्रेस लेवल जास्त मॅटर करतो का काय? सुरुवात कशाने होते?
नाही, आपण जे म्हणतोय की करोनरी आर्टरी डिसीज हा ब्लड क्लॉट्समुळे होतो. त्याच्यासाठी भरपूर फॅक्टर्स असतात, diabetes, blood pressure, thrombotic tendency, stress.
stress level किती काम आहे?
स्ट्रेस हा एक मेजर सिग्निफिकंट फॅक्टर आहे. स्मोकिंग हा मेजर फॅक्टर आहे.
ऑपरेशन तुमच्या सेंटरला तर होतात, पण अवेअरनेससाठी ऑपरेशन पर्यंत पेशंट पोहोचूच नाही याच्या अवेअरनेससाठी तुमचं हॉस्पिटल काही काम करतं का?
ही एक ॲक्टिव्हिटी ही त्याच्यासाठीच आहे की पेशंटला अवेअरनेस व्हावा. बाकी आपण जे म्हणतो की पेशंटसाठी प्रोग्राम कंडक्ट केले जातात, जाऊन सोसायटीमध्ये जाऊन त्यांना अवेअरनेस प्रोग्राम्स कंडक्ट केले जातात. त्यांना सांगितलं जातं की अशा अशा पद्धतीने ऑपरेशन होऊ शकतात आणि ते पेशंटसाठी कोणत्या पद्धतीने चांगले राहतील, त्यांच्या रिकव्हरीसाठी कसे चांगले राहतील. ते आमच्या इथं हॉस्पिटलमध्ये आणि सोशल कॉजसाठी बाहेर सोसायटीमध्ये जाऊन असे अवेअरनेस प्रोग्राम होतात.
सर्जरीची कॉस्ट सर?
सर्जरीची कॉस्ट ही साधारण 5 लाख रुपयापर्यंत आहे, इन्क्लुडिंग.